नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो इथं नानाच्या दावणीला. तर जुने व्यापारी आहेत पहा, त्यांचा कमीत कमी माझ्या हिशोबानं तरी 25 वर्षाचा अनुभव आहे. तर त्यांच्याशी असे बैल असतात त्यांच्याकडे पहा. नाना कसे आहेत दाताला? 6-6 दात आहेत. गॅरंटी पक्की, झुपणीची गॅरंटी आहे. किंमत काय सांगितली नाना? 90,000 रुपये किंमत सांगितली, पण देण्या घेण्यात ते कमी करीत कर म्हणजे देण्या घेण्यात कमी जास्त होणारच आहे पहा मित्रांनो. तर त्यांच्याकडं गॅरंटीचा माल असतो आणि त्यांचा व्यवहार एकदम रोखठोकी, तोंडावरला व्यवहार असतो पहा त्यांच्याकडं. त्यांच्याकडे मिचमिच जमत नाही. तर नाना मोबाईल नंबर सांगा.
8975 48 10 79.
हां, पहा त्यानं मोबाईल नंबर दिला आहे नानानं. तर नक्की त्यांना कॉल करा आणि ही बैलजोड खरेदी करा. आणि जरी तुम्ही खरेदी करायला आले तरी नानाची पहा वरल्या बाजारला येतानाच 2 नंबरला दावण आहे पहा. नाना हे जोड का ही पहा, ही बी बैल जोड आहे. नाना कसे दात आले? 4 दात 2 दात आहेत. किंमत काय आहे?
70,000.
70,000. देण्या घेण्यात कमी जास्त होणार. जरी नानाला तुम्ही आडवारी जरी कॉल केला तरी त्यांच्याकडे बैल भेटून जाते ना पहा, आणि गॅरंटीचा माल असतो. कसे भाई दात आले? जुळलेले आहेत पहा. शेतकऱ्याची बैल जोड आहे. कामाला
कामाला सारी गॅरंटी,
बट्टा बिट्टा काही हा काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, खाली बसून.
किंमत
किंमत 70,000 रुपये सांगितलं.
70,000. देण्या घेण्यात
त्याने काय फायनल तेवढेच.
फायनल तेवढी 70च.
आणि मग कमी घ्यायचे
मोबाईल नंबर द्या.
बैल, कमी नाही द्यायचे.
Mobile number.
9284
हां
मा फोटो आला पाहिजे.
हां,
कमी नाही द्यायचे.
कमी नाही द्यायचे.
हा,
तितकी गॅरंटीचे का? कुठले आहेत बैल? हा, उमापूरचे बैल आहेत.
उमापूरचा माल येतो. लोक आपल्या इकडे लोक उमापूरला नेऊन घालतात आणि उमापूरचे आपल्या इकडे.
अरे मग हे देवाण घेवाण नाही केले कसं होईन? उमापूरचे आपल्या इकडे येतात ना. हा मग तिकडे गंगापलीकडे जातात.
बैल कसे आहेत पण?
मोबाईल नंबर सांगा.
9284 75 20.
हां चला मित्रांनो, मोबाईल नंबर दिला आहे. जर बैलजोड खरेदी करायची असेल तर शेतकऱ्याशी संपर्क साधा. तर किती दात आहे हो?
दोन दात, दोन दात.
2 दात आहे मित्रांनो. व्यवहार झाला आहे बा. आणि केवढ्याला दिला?
नाही ना तिकडे 41,000.
41,000ला दिला आहे. घेणारे कोण आहेत?
विष्णू शेळके.
ये घेणारे आहेत पा. व्यवहार कसा वाटला?
चांगला वाटत.
व्यवहार एकदम मस्त आहे पहा मित्रांनो. जर तुम्हाला जर असे गोरे जर खरेदी करायचे असेल तर या. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7350 58 50 82.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे पहा. तुम्हाला जर असे गोरे खरेदी करायचे असेल तर तुम्ही बोधेगावच्या बाजारशी संपर्क साधू शकता किंवा त्यांच्याकडे आरवाडीसुद्धा बैल भेटून जातील पहा.
हे तिन्ही बी, तिन्ही दोन दोन दात आहेत मित्रांनो. पहा असे वासरे आहेत त्यांच्याकडे, क्वालिटी बाज. यांची काय किंमत?
यांचे 45.
यांची ह्या जोडीची 45,000 आणि एकट्याची?
एक 22.
याची 22. तर देण्या घेण्यात कमी जास्त होऊन जाते. हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9850004749.
पहा, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की संपर्क करा आणि बैलजोड खरेदी करा. ही जोड कोणाची आहे? कोणाची आहेत? कसे हो दाताला?
2-4.
दोन दात. कुठले आहेत? सोनेरी. सोनेरीचे बैल आहेत मित्रांनो. मोबाईल नंबर द्या.
72188.
हां.
65188.
पहा मित्रांनो, त्याने मोबाईल नंबर दिला आहे, नक्की त्यांच्याशी संपर्क करा. शिवांडा नाही का? यांच्या दावणीला आलेलो आहेत पहा, तरी त्यांच्याशी बैलाच्या किमती जाणून घेऊया. बंटी भाऊ, सध्या बाजारचं वातावरण कसं आहे बरं?
सर, शांत आहे जरा.
शांत झालं आहे आता. गाडी सेंटर टायर गेलेत. आता एक महिना 2 महिने बैलाच्या किमती खाली आल्या ना?
खाली आले, घेण्यासारखे सध्या.
घेण्यासारखं आहे. पहा मित्रांनो, जर तुम्हाला बैल जोड आज सध्या जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला घेण्यासारखे बाजार आहेत. आणखीन 2-3 महिन्यानं बाजार फुल उचलणार आहेत.
बाजार
जे वासरू 20,000ला भेटतं ते 35ला घ्यावं लागेल. पहा, दीडपटीनं किमती वाढणार आहेत. हां.
हा, बरोबर आहे.
हे दाती कसा आहे?
चार दाती.
ह्यो चार दाती. याची किंमत?
26,000.
याची 26,000 रुपये. पहा मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची, एकदम स्वस्त आणि मस्त बैलजोड बंटी भाऊकडे भेटतात. ही जोड?
ही चार चार दाती आहेत, दोन दात, चार दात.
ये यांचे 56,000, पण 50,000पर्यंत व्यवहार होऊन जाईल पहा.
56,000. वर काहीतरी द्यायला लागेल.
वर हा पण होऊन जाईन.
हे बी चार चारच आहे.
हा.
यांचे 55,000.
यांचे 55,000. आपल्या चॅनल मार्फत आले हो.
काय कमी जास्त करू.
कमी जास्त होते ना. पहा मित्रांनो, 2,000 डिस्काउंट देतात पहा व्यवहार झाल्याच्या नंतर.
2,000 डिस्काउंट देऊ.
आणि हे?
यांचे काय 41.
यांचे 41,000 रुपये आहेत. आणि हे दाताला?
हे काय जुळलेले आहेत.
हे जुळलेले आहेत दोन्ही बी. तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर सांगा बंटी भाऊ.
9922 048813.
हां. बंटी भाऊ, बाजार कोणते कोणते करता?
काय घोडेगाव, पाथर्डी, शेवगाव.
एनी टाईम कोणत्या बाजारात असते?
सगळ्या पण घरीच नसतो.
तुम्ही ज्या बाजाराला जाता ते तुमच्या मोर हजर येत.
गेलेला जातो कुठं.
बेलेला जातात पहा. तरी नक्की आणि
फसवणूक बिसवणूक काय करीत नाही म्हणा.
फसवणूक नाही, एकदम रोखठोक व्यवहार आहे. फसवणुकीचा हा, जर बट्ट्याचा, कारण काय असतं, त्यांच्याकडे वरून माल आलेला असतो मित्रांनो, ते ना काय हाकलेले नसतात, पण तरी ते झुल्याच्या ते सगळ्या बट्टीत राहतात.
निघलं तर बदलून देऊ शकतो. सगळ्या बोलीत हा, काय अडचण
फक्त जर बैल जर चाललेले जर असले ते ना स्वतः तरच सांगतात आम्ही धरलेले आहेत, नाही तर डायरेक्ट सांगतात वरून आलेले आहेत रात्री.
बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. काय अडचण काय म्हणता?
त्याला चार दात सहा दात जोडे, भालगावची जोडे मित्रांनो. जर तुम्ही हा व्हिडिओ जर तिथून पाहत असेल तर आपण त्यांचं पत्ता विचारू. गाव?
भालगाव.
भालगाव, तालुका?
पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
जी. तर मित्रांनो, किंमत काय सांगितली?
90,000.
90,000. देण्या घेण्यात पहा मित्रांनो, कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.
तर पहा, शेतकऱ्याचे बैल येतं, एकदम गॅरंटीचा माल असतो. पहा, शेतकऱ्याचा खोडनड काही नसते, त्यानं हाकलेले असते, सारी बट्ट्याला बांधून असतात. पहा, मोबाईल नंबर सांगा भाऊ.
9527 43 13 88.
हां. पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे, तरी त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा.
पुण्या काढतोय.
पहा मित्रांनो, बैल कुण्या काढते, एकदम टॉपचं माप आहे बैल टायरचं. बैल टायर लागलेले आहेत?
नाही नाही, शेतीत पुऱ्या कामाला.
शेतीत पुऱ्या कामाला हाकलेले आहेत मित्रांनो. मोबाईल नंबर?
8262 080443.
हां. कुठले आहेत?
चकलांबा.
चकला आंब्याचे बैल आहेत. पहा मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही बैलजोड खरेदी करू शकता, शेतकऱ्याशी संपर्क साधू शकता किंवा बैल अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर बोधेगावच्या बाजारामध्ये खूप सारी बैलजोड येत असतात. पहा मित्रांनो, हे कसं आहे? हे सहा दाते. याची किंमत?
45,000.
याचे 45,000 आहेत. देण्या घेण्यात कमी जास्त होऊन जाते. हे
पुण्या काढते.
हे कुण्या काढते? यांची किंमत काय?
75.
यांचे 75. देण्या घेण्यात कमी जास्त होणार.
कमी जास्त होते.
ही बसल्याला कुठं कसा आहे दाताला?
आपला. पुण्या काढतोय.
ह्यो कुण्या काढतोय मित्रांनो. कामाला?
पुऱ्या कामाला चालू आहे.
खोडनड?
काहीच नाही.
पहा, खोडनड अजिबात काही नाही, सगळ्या बोलीत राहतात मित्रांनो. जर तुम्हाला अशी बैलजोड दर हप्त्याला इथंच धावून राहते का?
हो, इथंच.
ह्याच जाग्यावरती त्यांची दावण असते. पहा मित्रांनो, चकला आंब्याचे व्यापारी आहेत. पहा, गाव चकला आंबा, तालुका गेवराई का?
हो, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. तर मित्रांनो, पहा, बैलजोड खरेदी करा. कसे हो दाताला? कसे दाताला? जुळलेले बैल आहेत. पहा मित्रांनो, एकदम टॉप आहेत, गावरान आहेत. काय किंमत काय?
95.
सांगायला 95, देण्या घेण्यात तुमचं गाव सांगा.
होईल कमी जादा. बालम टाकले.
बालम टाकळीचे बैल आहेत. नाव?
शकूरभाई.
Mobile number?
9850 020276.
हां. पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी गावरान बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही बोधेगावच्या बाजारला येऊ शकता आणि त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. पहा, नक्की बैलजोड खरेदी करा. अहो, यांची काय किंमत? अहो, चला.
4 दात 6 दात कडदात.
कडदात सहा दात आहेत. पहा मित्रांनो, कामाला एकदम क्लिअर आहेत. तुमचं गाव सांगा. बालम टाकळी. नाव?
तर मित्रांनो पहा, ते मोबाईल नंबर सांगा.
9657 623061.
हां. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे पहा. तर तुम्हाला जर अशी बैलजोड खरेदी करायची असेल तरी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. जरी आडवारी जरी कॉल केला तरी त्यांच्याकडे ह्या मापचे बैल भेटून जातील. ही जोड
ते बी जोड चार चार आहे.
4-4, यांची किंमत
त्यांचे 65,000.
65, देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
होईल ना.
पहा मित्रांनो, जरी तुम्ही आडवारी जरी कॉल केला तर त्यांच्याकडे बैलजोड भेटतात पहा. आणि बोधेगावच्या बाजारामध्ये 2 नंबरच्या गेटला त्यांची समोर दावण असते पहा.
सहा सहा आहेत.
सहा सहा कामाला खोडनड सगळ्या बोलीतले मित्रांनो बैल आहेत पहा.
कामाला सगळे चालू, एकदम आपले सगळे गॅरंटी.
जर तुमचं नाव सांगा.
राम पांडुरंग अकोलकर.
तर मित्रांनो त्यांची दर हप्त्याला इथे दावण असते, त्यांच्याकडे एकदम मस्त बैलजोड असतात पहा देखणे. त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. हा तर मोबाईल नंबर सांगा ना.
8379 0708.
हां. तर मित्रांनो त्यानं मोबाईल नंबर दिला आहे, तरी त्यांच्याशी तुम्हाला बैलजोड अशी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बोधेगावच्या बाजाराला येऊ शकता, त्यांच्याशी संपर्क साधू. जरी आडवारी जरी त्यांना कॉल केला तर त्यांच्याकडे एनी टाईम बैल राहतात पहा. हे कसे दादाला होतं भाऊ सांगा. हां, सहा सहा.
एक एक बैल.
काय किंमत?
आपण तुमचा एक आणि दुसऱ्याचा एकच राहील ना.
हा 90 देण्या घेण्यात हा कमी जास्त होईल मित्रांनो, एकदम देखणं माप आहे. त्यांचा मोबाईल नंबर दिला आपण, तर त्यांच्याशी ते दोन्ही करतात, खरेदी करतात आणि विक्री. विक्री जरी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. ही जोड कसे दाताला
गॅरंटी गरिबीत.
कुण्या काढल्यात?
कुण्या काढ किंमत 1.15, देण्या घेण्यात कमी जादा होईल, कमी जास्त होईल. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं. दिला ना ते ना ये चालतं. 6 6 10. कोणत्या गावचे?
खरडगावची.
खरडगावचे बैल आहेत पहा मित्रांनो. कामाला खोडनड पहा सगळ्या बोलीत देते.
एक नंबर. सगळी बोली.
तुमचं नाव सांगा.
हा, कुसारे मामा.
कुसारे मामाचे बैल आहेत आणि त्यांचा बैल बाजारामधला खूप मोठा अनुभव आहे पहा, जुना अनुभव. किती वर्षाचा अनुभव आहे?
60.
60 वर्षाचा अनुभव आहे. तर मामा तुमच्या काळात आणि ह्या काळात काय बदल झाला बरं? बैल लय बदल झाला ना, असं ना.
लय बदल झाला. लय बदल झाला.
तर किंमत काय सांगता त्यांची?
1 लाख.
1 लाख. देण्या घेण्यात इकडं तिकडं होईन, म्हणजे कमी जास्त होईन पहा मित्रांनो.
होईल नाही इकडे तिकडे. हा.
तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
92 09 42 70 78.
हां, पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि बैलजोड खरेदी करू शकता. ही जोड
ते इकले ते.
इकले का? केवढ्याला दिले?
ते 50 दिली.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी बैलजोड खरेदी करायची असेल तर बोधेगाव बाजारामध्ये 45-50 हजारापर्यंत तुम्हाला अशी बैलजोड भेटू शकते पहा.